इचलकरंजीत धारदार शस्त्रे विक्रीसाठी आलेल्या दोघांना अटक. आठ तलवारी, दोन गुप्ती, बहात्तर कोयते व एकशे बारा सुऱ्या आणि रामपुरी चाकू हस्तगत. बेकायदेशीररित्या विनापरवाना हत्याराच्या विक्रीसाठी आलेल्या दोघांना शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकानं रंगेहात पकडलं. रोहित सिंग बबन सिंग टाक वय वर्ष वीस व ओंकार सिंग किरपान सिंग टाक वय पंचवीस, दोघे राहणार निपाणी, जिल्हा बेळगाव अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून आठ तलवारी, दोन गुप्ती, लहान व मोठे बहात्तर कोयते, एकशे बारा सुऱ्या, रामपुरी चाकू आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा पंचेचाळीस हजार सहाशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी दिली. यामधील रोहित सिंग टाक याच्यावर वडगाव पोलीस स्टेशनमध्ये बेकायदा हत्यार विक्रीचा गुन्हा नोंद आहे. त्यांच्याकडून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितलं.
सध्या नवरात्र उत्सवाची धामधूम सुरू असून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सतर्कता बाळगत कारवाया सुरू केल्या आहेत. तपास सुरू असतानाच दोन व्यक्ती कबनूर चौकात गुरुवारी रात्रीच्या सुमारास विनापरवाना बेकायदेशीररित्या हत्यारांच्या विक्रीसाठी आल्याची माहिती पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांना गोपनीय सूत्राकडून मिळाली. त्याची खातरजमा करून गुन्हे शोध पथकानं शोध घेतला असता रोहित सिंग टाक व ओमकार सिंग टाक हे दोघे मिळून आले. त्यांच्याकडील दुचाकीवर मोठ्या प्रमाणात हत्यारे मिळून आली. पथकानं दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली. ही हत्यारे विक्रीसाठी आणल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडून पंचवीस हजाराची दुचाकी क्रमांक के ए तेवीस ई पी शून्य तीन ब्याण्णव, चार हजाराच्या आठ तलवारी, आठशे रुपयांच्या दोन गुप्ती, नऊ हजार नऊशे पन्नास रुपयांचे बहात्तर कोयते, पाच हजार सहाशे रुपयांच्या एकशे बारा सुऱ्या, पंचवीस रुपयांच्या रामपुरी चाकू असा पंचेचाळीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. रोहित सिंग टाक यांच्यावर यापूर्वी वडगाव पोलीस ठाण्यात हत्यारे विक्रीचा गुन्हा दाखल आहे. हे दोघेही संशयित कर्नाटकातील निपाणी येथील असून त्यांच्याकडील आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस शिपाई रमेश मोरे, सहाय्यक फौजदार कसरेकर, सहाय्यक फौजदार कसेकर, पोलीस अंमलदार गजानन बरगाले, पवन गुरव, निलेश कोळी, सतीश कुंभार, प्रकाश पुजारी यांच्या पथकानं केली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.